हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात तुम्ही सगळे? होप सो तुम्ही सगळे छान असाल. मी वर्षा तुमचं स्वागत करते SunriseWithVihan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्लॉग थोडासा खास असणार आहे, कारण उद्या आहे आमची Aniversary आणि आम्ही चाललेलो आहोत वन डे ट्रिपसाठी. सो त्याचीच तयारी मी इथे करत आहे आणि आम्ही कुठे चाललो आहेत हेही तुम्हाला पुढे कळेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो आता वाजलेत सकाळचे अकरा आणि फायनली आम्ही निघालेलो आहोत. ॲक्च्युली आम्हाला सकाळी थोडं लवकरच निघायचं होतं, परंतु विहानच्या बाबांची रात्री नाईट असते, सो त्यामुळे पॉसिबल होत नाही लवकर निघणं.
गावाला? कोणाच्या गावाला चाललो सांग? मामाच्या गावाला. आणि मामाला कुठे ठेवलं आपण? घरी. तू मामाला बाय केलं का? केलं.
आणि हे आहे आमच्या विहानचं ठरलेलं वाक्य. आम्ही कुठेही बाहेर जाऊ, त्याचं ठरलेलं असतं. आपण विचारलं ना त्याला की कुठे चाललो आहे, तर तो सांगणार की मामाच्या गावाला चाललो आहे. म्हणजे तो लहानपणापासूनच त्याच्या मामाशी खूप क्लोज आहे. आणि इथे पहा, विहान आता झोपलेला आहे. बरंच झालं तो झोपला, कारण आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचूपर्यंत त्याची छान अशी झोप होऊन जाईल. आणि विहानचे बाबा इथं ड्राईव्ह करतायत आणि बाहेर बघू शकता तुम्ही की किती छान डोंगर वगैरे आहेत आणि डोंगराच्या बाजूनीच हा रस्ता आहे. चला तर मग आपण एक म्युझिक एन्जॉय करूयात.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night.
आणि हा रोड सासवड रोड आहे. या भागामध्ये ना खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये इंद्रायणी तांदूळ पिकतो, त्यामुळे तुम्ही बाहेर बा बघू शकता की पोत्यामध्ये जे भरून ठेवलेलं आहे ना तो इंद्रायणी तांदूळ आहे. म्हणजे दिवाळीच्या नंतर नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये तांदूळ निघतो, त्यामुळे रस्त्याला ते लोकं असं विकायला ठेवतात आणि बरीच लोकं इथून तांदूळ विकत घेतात. सो बराच वेळ झाला आम्ही रस्त्याच्या बाजूने बेकरी शोधत होतो, परंतु आम्हाला बेकरी काही मिळत नव्हती आणि फायनली आम्हाला इथे एक बेकरी दिसली आहे. सो आम्हाला इथून केक घेऊन जायचा आहे, कारण आम्ही जिथे चाललो आहे ना तिथे आम्ही त्यांना फोन करून विचारलं होतं की केक अवेलेबल होईल का, तर सो त्यांनी आम्हाला सांगितलं की केक अवेलेबल नाही आहे आणि जवळपास कुठे शॉप पण नाही आहे. सो आम्हाला इथूनच केक घेऊन जावा लागणार होता. सो तुम्ही इथे बघू शकता की खूप छान असे केक आहेत आणि वेगवेगळ्या अशा फ्लेवरचे. तर आम्ही इथं केक बघतोय.
कुठला घ्यायचा तो. आणि विहान पण उठलेला होता. सो त्याला इथे शॉपमध्ये रॅकवरती भरपूर सारे वेपर्स दिसले. सो तो गेला आणि तिथून एक वेपरचा पुडा घेऊन आला आणि बाबा मला पण घ्या, बाबा मला पण घ्या असं बोलायला लागला. आणि तो काही ते वेफरचं पॅकेट सोडायला तयारच नव्हता. सो त्यामुळे ते घ्यावंच लागलं आणि आम्ही तिथून निघालो. आणि समोर तुम्ही बघू शकता की आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या लोकेशनला. सो इथे हे लोक एंट्री करून घेत आहेत आणि समोर तुम्ही भिंतीवरती पाहू शकता अशी एक भिंत आहे. सो हे लोकेशन आहे रिव्हर पॅराडाईज रिसॉर्ट, जिथे आम्ही आज वन डे ट्रिपसाठी आलेलो आहोत. आणि हे रिसॉर्ट आहे सांगवी बी के, तालुका भोर, नसरापूर विला रोडला आणि around of fifty kilometre from Pune. आणि तुम्ही इथे समोर पाहू शकता की भिंतीवरती रिव्हर पॅराडाईज रिसॉर्ट हे नाव असं छान असं लिहिलेलं आहे. हे गेटमधून आपण एंटर आतमध्ये झालो की समोरच आपल्याला दिसतं आणि तिथून पुढे गेल्यानंतर जवळच रिसेप्शन आहे. सो तुम्हाला इथे गेल्यावर काही फॉर्मॅलिटीज कंप्लीट कराव्या लागतात, जसं की I D proof वगैरे. सो ते सगळ्या फॉर्मॅलिटीज आम्ही पूर्ण केल्या आणि तिथून की घेऊन निघालो आमच्या रूम. सो तुम्ही बघू शकता की दोन्ही बाजूने असे बंगलो फ्लॅट्स आहेत आणि मधून हा रोड आहे. त्यांनी दोन्ही बाजूनी झाडं वगैरे लावलेले आहेत, त्यामुळे अजूनच छान वाटतंय. आणि आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या रूमकडे आणि आमचा होता बंगलो नंबर सेवन आणि इथे प्रत्येकाला सेपरेट अशी पार्किंग अवेलेबल आहे. तर आम्ही आता इथे गाडी पार्क करणार आहोत आणि आमची इथे गाडी वगैरे पार्क करून झाली आहे ना, आता जाऊयात आपण रूमकडे. आणि हा आहे आमच्या रूमचा बाहेरचा व्ह्यू, जिथे आम्ही आज राहणार आहोत. सो तुम्ही बाहेर बघू शकता की किती छान असं वातावरण आहे. आणि हे जे बंगलो आहेत ना, हे पूर्ण दगडाचे बांधलेले आहेत आणि हा जो दगड आहे ना त्याला चिरे दगड असं म्हणतात. आणि रिसॉर्टमध्ये गेलो ना आपण की तिथे आपल्याला एक बँड देतात. सो त्या बँडवरती त्या रिसॉर्टचे नाव वगैरे लिहिलेलं असतं आणि वन डे आहे की स्टे असंही लिहिलेलं असतं. सो ते मी इथे बांधते आहे आणि मग आपण जाऊयात आपल्या रूमकडे. आणि ही आहे आपली रूम. सो मी तुम्हाला या रूमचा पूर्ण व्ह्यू दाखवते. इथे एक छोटासा असा टी व्ही दिलेला आहे, त्यानंतर एक कूलर आहे, त्याच्याच बाजूला एक विंडो आहे आणि एक सेकंड विंडो पण साईडला आहे जी बेडच्या. आणि इथं आहे एक बेड. सो तो जो बेड आहे ना तो सोफा कम बेड आहे. त्यानंतर इथे एक छोटासा असा मिरर दिलेला आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला दोन दरवाजे तुम्हाला दिसत आहेत. सो हे जे दरवाजे आहेत ना, जर तुम्ही चार किंवा पाच जर लोक असतील तर हा तुम्ही बंगलो घेऊ शकता. सो त्याच्या बाजूला एक अजून एक बेडरूम आहे जी दोन्ही साईडने लॉक वगैरे होते आणि बेडच्या बॅक साईडलाच तुम्हाला इथे टॉयलेट आणि बाथरूम असंही दिलेलं आहे. सो हा आहे आपल्या रूमचा पूर्ण व्ह्यू.
तर आम्ही आता इथे फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि आता वाजले दुपारचे दीड. तर चाललो आहे आम्ही जेवण करायला, कारण इथला जो टायमिंग आहे ना लंचचा तो होता बारा ते दोन आणि आम्हाला वाजले होते दीड. सो त्यामुळे म्हटलं की अर्धाच तास राहिला आहे, सो आता आपण पहिलं जेवण वगैरे करून घेऊया. तर हा आहे इथला डायनिंग हॉल आणि हा हॉल पण खूप असा मोठा प्रशस्त असा हॉल आहे. दो सगळ्या बाजूने हवा वगैरे असं म्हणजे क्लायमेट वगैरे पण बाजूने खूप छान आहे. आणि इथे त्यांनी जेवणाचे अरेंजमेंट वगैरे पण छान करून ठेवलेले आहे, बघू शकता. त्यानंतर हे जे जेवण असतं ना हे इन्क्लुडिंग तुमच्या पॅकेजमध्येच पॅकेजमध्येच अवेलेबल असतं. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला नाश्ता, लंच, नंतर हाय टी आणि संध्याकाळचं डिनर हे इन्क्लुडिंग त्या पॅकेजमध्येच असतं. म्हणजे तुम्हाला वेगळे असे पैसे पे करावे नाही लागत. तर जेवणामध्ये पण चपाती, दोन भाज्या, त्यानंतर सूप, त्यानंतर एक स्वीट आणि दाल राईस असं हे जेवण होतं. सर जेवणाचं जर चवीबद्दल विचाराल तर खूप छान आणि अप्रतिम असं जेवण होतं. सो मला हे पर्सनली खूप आवडलं.
तर इथे आमचं छान असं जेवण झालेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहोत जिकडे ॲडव्हेंचर आहे तिकडे. तर तुम्ही बघू शकता की हा असा छोटासा रोड आहे आणि हे पूर्ण जंगल टाईप आहे आणि समोर तुम्हाला अजून रूम्स वगैरे बंगलो दिसत असतील. तर हे जे बंगलो आहेत ना हे पण समरमध्ये जेव्हा जास्त गर्दी वगैरे असते त्यावेळेला हे अवेलेबल असतात.
आणि हे जे लोकेशन आहे ना ते डोंगराच्या बाजूला आहे. घनदाट अशी झाडे आहेत, पक्ष्यांचा किलबिलाट आहे, बाजूलाच एक शांत वाहणारी नदी आहे. आणि अजून काय पाहिजे ना, म्हणजे आपण आहे ना असं एक लोकेशन सर्च करत असतो की आपल्या रोजच्या धक्काधुक्कीच्या जीवनामधून आपल्या मनाला थोडीशी शांतता किंवा रिलॅक्सेशन भेटेल यासाठीच आपण बाहेर जात असतो. आणि मला असं वाटतं की ही ते परफेक्ट लोकेशन आहे. सो तुम्ही इथे नक्कीच व्हिजिट करू शकता. सो चला तर मग आम्ही आता पोहोचलेलो आहोत जिथे ॲडव्हेंचर गेम आहे तिथे. आणि आम्ही ना आधी विहानला थोडे गेम्स खेळू देणार आहोत, म्हणजे तो आम्हालाही खेळू देईल. तसं पाहायला गेलं तर इथे भरपूर असे लहान मुलांना खेळण्यासारखे गेम्स होते, परंतु विहान बघा जिथे टायर लावलेले आहेत ना तिथे आलाय, म्हणजे त्याला माहिती नाही की कसे खेळतात किंवा काय आहे. बट मुलांना ज्या गोष्टी अशा कलरफुल असतात ना तिकडे जास्त अट्रॅक्ट होतात. त्यामुळे तो आहे ना त्याला स्लाईड वगैरे खेळायला आवडते, तरीही तो स्लाईड वगैरे त्याच्याकडे न जाता तो पहिल्यांदा टायरकडे वळाला. चला तर मग आता आम्ही त्याला थोडंसं खेळून देतो. तर आता इथे विहानचे बाबा तयार होत आहेत ॲडव्हेंचरसाठी, म्हणजे हेल्मेट आणि जे काही त्यांचे सेफ्टी टूल्स असतात सो ते इथे वेअर करत आहेत. तसं पाहायला गेले ना तर तुम्ही पाहू शकता हे खूप उंच आहे, पण काही हरकत नाही. आणि त्यांनी आता त्यांच्या सेफ्टीसाठी जे काही टूल्स असतात ते सगळं वेअर केलेलं आहे, त्यामुळे घाबरायचे असं काही कारण नाही.
तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे खूप जास्त ॲडव्हेंचर आहे, तुम्हाला हवे ते तुम्ही करू शकता. आणि इथे विहानच्या बाबांनी काही ॲडव्हेंचर केले, कारण सगळे करणं काही पॉसिबल नव्हतं, because ऊनही खूप पडलं होतं. आणि सो आम्हाला दोघांनाही मेन म्हणजे स्काय सायकलिंग करण्याची खूप जास्त इच्छा होती. सो विहानच्या बाबांनी पहिल्यांदा साय स्काय सायकलिंग केली, because मला ना थोडीशी भीती वाटत होती, म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही अगोदर करा आणि त्यानंतर मग मी पण सा स्काय सायकलिंग केली. सो मला पहिल्यांदा भीती वाटत होती, पण मी कशी बशी ती पूर्ण केली, पण खूप मजा आली. आणि माझा तो व्हिडिओ व्हिडिओ विहानच्या बाबांनी शूट केला होता, सो तो होरिझंटल नव्हता, सो त्यामुळे मी तो इथे ॲड नाही करू शकले. बट मी तो शॉर्ट व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन तो पाहू शकता. सो काहीसा हा आगळा वेगळा असा अनुभव आमच्यासाठी होता. त्यानंतर विहानच्या बाबांनी रोपवे पण केलं, परंतु मला खूप जास्त भीती वाटत होती, त्यामुळे मी रोपवे काही केलं नाही. सो विहानचे बाबा इथे ॲडव्हेंचर करत होते, तोपर्यंत विहान आणि मी खाली असे छोटे मोठे ॲडव्हेंचर एन्जॉय करत होतो. आणि तो बाबा करताय तसं अगदी छान पद्धतीने ॲडव्हेंचर खेळत होता. भलेही त्याला ते एकट्याला जमत नव्हतं, परंतु तो माझ्यासोबत हे ॲडव्हेंचर अगदी छान असं एन्जॉय करत होता. तर असा होता आमचा आत्तापर्यंतचा दिवस आणि आम्ही आणखी काय काय मजा केली ते पाहूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर ॲडव्हेंचर रिसॉर्ट पार्ट टू पाहायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फ्रेंड्स काळजी घ्या. बाय.